कर्म कर, पण फळाची अपेक्षा नको. ही केवळ तात्विक शिकवण नाही, तर श्रीकृष्णांनी सांगितलेलं एक जिवंत तत्त्वज्ञान आहे. जगण्याची दिशा देणारी ही भूमिका आहे. हे ज्ञान अर्जुनासारख्या योद्ध्याला सांगितलं गेलं, जो युद्धभूमीत उभा असताना गोंधळलेला होता. अश्रूंनी त्याचे डोळे भरून गेले होते, हातातलं गांडीव ढळलं होतं. त्याच्या अशा अवस्थेत श्रीकृष्णांनी फार साध्या भाषेत त्याला सांगितलं की अर्जुना, या जगात दोन मार्ग आहेत, ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग. एकाने तात्काळ मोक्ष मिळतो, तर दुसऱ्याने कर्म करत करत मोक्षाकडे वाटचाल होते. पण हे दोन्ही मार्ग शेवटी एकाच ठिकाणी जाऊन मिळतात, आत्मसाक्षात्काराकडे. श्रीकृष्ण स्पष्टपणे म्हणतात, मीच हे दोन्ही मार्ग मानवजातीला दिलेत. श्रीकृष्ण अगदी थेट सांगतात, अर्जुना, कर्म हे टाळून नाही टाकतायत. शरीर असताना इंद्रिय कार्य करतच राहतं. तुझ्या इच्छेने नाही, तर ते स्वभावतः होतच. कान ऐकणार, डोळे पाहणार, पाय चालणार, मन हे कल्पना करणारच, बुद्धी निर्णय घेणारच आहे. हा प्रवाह थांबत नाही आणि म्हणून कर्मातून पलायन म्हणजे फसवणूक आहे, स्वतःची आणि इतरांची सुद्धा. रथावर बसलेला मनुष्य स्थिर बसला असला तरी रथ चालतोच, किंवा वाऱ्यावर उडणाऱ्या वाळक्या पानासारखं शरीर आपल्या मनाप्रमाणे नसतंच. म्हणून असं म्हणणं की मी कर्म टाकलं, हे केवळ अहंकाराचं प्रदर्शन आहे. त्यामुळे हे स्पष्ट आहे की जोवर शरीर आहे तोवर कर्म आहे, आणि त्या कर्मामध्ये निष्कामता आली की ते कर्मच मग साधन बनतं मोक्षाच्या दिशेचं. शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला आणि आपल्यालाही एकच सांगतात, हे अर्जुना, तुझं कर्म केवळ कर्तव्य म्हणून कर, फळाची आस धरू नकोस. ज्ञानयोग तुझ्या योग्यतेपलीकडे गेला तरी हरकत नाही, पण कर्मयोगाने तुझं जीवन दिव्य होईल. कर्म करत करतच मन शुद्ध होतं आणि मन शुद्ध झालं की ज्ञान जागृत होतं. श्रीकृष्णांनी हे जे सांगितलंय ते तत्त्वज्ञान सगळ्यात प्रभावी आहे. असं तत्त्वज्ञान जे जगायला शिकवतं, कर्म करायला प्रवृत्त करतं आणि अंततः स्वतःला शोधायला प्रेरणा देतं. मनाने इंद्रियांना आवरावं आणि कर्मात राहूनही त्याच्याशी आसक्त होऊ नये. यश मिळेल की नाही हे महत्त्वाचं नाही. योग म्हणजे कर्मात असलेली समत्वबुद्धी. काही लोक असतात जे बाह्य रूपात खूप साधे आणि संयमी वाटतात. ते म्हणतात की आम्ही काहीच भोग करत नाही, इंद्रियांवर आमचा आमचा खूप संयम आहे, पण मन मात्र कायम विषयांच्या चिंतनात रमतं त्यांचं. मनात अजूनही इच्छा आहेत भोगाच्या, प्रसिद्धीच्या, फळाच्या. श्रीकृष्ण अशा लोकांना स्पष्ट शब्दात म्हणतात की हे दांभिक आहे. बाहेरून संयम दाखवून आतून विषयवासनेत रमणं हे खोटं आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जो मनाने इंद्रियांना आळवतो आणि निष्काम भावनेने कर्म करतो तो खरा योगी आहे.
श्रीकृष्ण एक फार सुंदर उदाहरण देतात. कमळाचं पान जसं पाण्यावर तरंगतं पण पाण्याने ओलं होत नाही, तसंच योगी कर्मात असतो पण कर्माचं बंधन त्याला लागत नाही. तो कर्म करतो पण अहंकारानं नव्हे, फळाच्या आशेने नव्हे, फक्त कर्तव्य म्हणून, फक्त भक्ती म्हणून. श्रीकृष्ण स्पष्ट करतात, हे अर्जुना, कोणताही साधन मार्ग, तप, यात्रा काहीही करायची गरज नाही. फक्त आपला स्वधर्म शुद्ध भावनेने कर. आज आपणही हेच विचार करायला हवेत. मी माझा धर्म पार पाडतोय का? मी निष्काम भावनेने कर्म करतोय का? मी मनानं आणि तनानं खरोखर संयमी आहे का? हे प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवेत. आणि जर यांचं उत्तर हो असेल तर आपल्यासारखा योगी दुसरा नाही.